नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. आज आपण एक मी एक नाजूक विषय घेऊन आलो आहे. आपण ज्योतिषी आहे. ज्योतिषामध्ये पत्रिका सोडवणं हा स्वभाव धर्माला आणि तो अनिवार्य भाग आला. पत्रिकांना ज्योतिषांना सोडवल्या पाहिजेत, वेगवेगळ्या पत्रिका अभ्यासासाठी सोडवल्या पाहिजेत आणि त्या सोडवत असतेवेळी त्याच्यातले जे काही गांभीर्य आहे हे गांभीर्यने त्याच्यामध्ये येतं आणि त्या पत्रिकेमध्ये कोणते योग आहेत, कोणत्या योगानं ती घटना घडली याविषयी माहिती येते. ज्या वेळेला ही माहिती येते त्यावेळेला आपण त्या माहितीचा कशा पद्धतीने उपयोग करून घेतोय हे खूप महत्त्वाचं आहे. आपण सध्याकडे बघतोय यूट्यूबवरती खूप लेक्चर्स यायला लागलेत आणि यूट्यूबवरती लेक्चर्स येते वेळी की त्याची पत्रिकेचे विश्लेषणही यायला लागलेत. मग हे प्रत्येकाच्या मताप्रमाणे, प्रत्येकाच्या म्हणण्याप्रमाणे हे येतात. मग जर का असं असेल तर खरोखर ही पद्धत आणि मी सांगतेली पद्धत ही बरोबर आहे का, याचा जरा नाही ज्योतिषी वर्गानं अभ्यास करून मला सांगा. मी चुकत असेल तर त्याची नाही मला लक्षात आणून द्या, मी तुम्ही इथं चुकताय म्हणून. <clears throat> Mahatma Gandhi, अगदी ज्ञानेश्वर महाराज, संत मीराबाई ह्या वे मोठमोठ्या लोकांच्या, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस ह्या लोकांच्या पत्रिका सोडवल्या जातात. या सोडवल्या गेल्यानंतर यामध्ये जे योग सोडवलेले आहेत किंवा योग सांगितलेले आहेत याचा सर्वसामान्य जातकाला च्या जीवनामध्ये त्या पद्धतीनं फरक पडलेला असतो का? असत नाही, असत नाही. ह्या ज्या पत्रिका आहेत ह्या पत्रिका अवलियांच्या पत्रिका आहेत, मोठ्या लोकांच्या पत्रिका आहेत. त्यांच्यामध्ये जे योग आहेत ते निव्वळ ग्रहमानावर चालत नाहीत. आम्ही ज्ञानेश्वर महाराजांची पत्रिका सोडवली, देवपुरुष आहेत ते, त्यांचा पुनर्जन्म आहे, देवपुरुष आहेत ते, आणि त्यांची पत्रिका सोडवणं म्हणजे तुम्ही आकाशाला आकाशाला गवसणी घालण्याचा प्रकार आहे. नशीब त्याकडे आमच्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची पत्रिका आतापर्यंत मिळाली नाही आहे, ती सोडवलेली नाही.
मग त्यांनी त्याच्याबद्दलही की नाही बऱ्याच गोष्टी सांगितल्या असत्या आणि वेगवेगळ्या ज्योतिषांना वेगवेगळे त्याचे उपाय सांगितले, म्हणजे कारणं सांगितली असती. मुळात पत्रिका सोडवली गेली पाहिजे ग्राउंड लेवलच्या माणसाची. आम्ही ज्योतिषी आहे, आम्ही ज्योतिषी देखील ग्राउंड लेवलचे आहे आणि ग्राउंड लेवलच्या जातकांच्या पत्रिका ह्या आपल्याकडे येतात आणि त्या पत्रिकेमध्ये ज्या पद्धतीने योग असतात त्या पद्धतीनं आपण सांगत असतो. <clears throat> मग असं नाही काय त्याच्यामध्ये आहे की ज्याच्यामध्ये की नाही पत्रिका सोडवते वेळी आपण प्रत्येक वेळेला की नाही ओढून ताणून सगळं की नाही ग्रह एकत्र की नाही करतोय आणि कुठलं तरी की नाही काहीतरी की नाही कोणातरी कपाळी मारतोय. बघा, असं करून चालत नाही. एखादी क्षुल्लक घटना घडते आणि त्याचं स्वरूप त्याचं स्वरूप हे खूप पुढं खूप गंभीर परिणाम होतो. आपल्या पत्रिकेमध्ये एखादा लहानसा योग असतो आणि तो योग देखील खूप वेगळ्या पद्धतीनं तो समोर त्या जातकाच्या आयुष्यामध्ये क्रिएट होऊन बसतो. ती समस्या की त्या जातकाला सुटता सुटत नाही. मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत या पद्धतीची एक पत्रिका आपल्याकडे आली आणि पत्रिका आल्यानंतर आपण बघितलं या मुलीची तारीख आहे तेरा चार दोन हजार नऊ, रात्री एक वाजून पस्तीस मिनिटं, नांदेड. नांदेड. मकर लग्नाची पत्रिका आहे. मी पत्रिका पहिल्यांदा रीडिंग म्हणजे पत्रिका वाचून दाखवतो. लग्नी राहू अकरा, गुरु सत्तावीस, धनस्थानामध्ये मंगळ अठ्ठावीस, नेपच्यून एक, तृतीयामध्ये हर्षल झिरो झिरो एकोणीस, शुक्र पाच, त्यानंतर रवी आहे एकोणतीस, मेषेमध्ये बुध बारा, पंचमा अष्टमामध्ये शनी एकवीस, वृश्चिकेला चंद्र सात आणि व्ययामध्ये प्लुटो नऊ. हे ती मुलीची पत्रिका आहे. मग ही मुलगी ही की नाही कोणाच्या तरी नादाला लागून की नाही पळून गेली. आता बघा, चा चौदा आणि एक पंधरा, पंधरा वर्षाची मुलगी आहे. ही पंधरा वर्षाची मुलगी ही कुठल्या तरी मुलाबरोबर पळून गेली आहे. ही अंडरएजची मुलगी आहे आणि अंडरएजची मुलगी जे ज्यावेळेला पळून जाते त्यावेळेला त्या पत्रिकेमध्ये ग्रहमान कोणते असतात याचा विचार आपल्याला इथं करायचा आहे. या ठिकाणी प्रथमदर्शनी आपल्याला दिसतंय की ज्यावेळेला हा आता नाही दोन दिवसापूर्वीचा प्रकार आहे, त्यामुळं आता तर ग्रहमान आपल्या लक्षात येईल. वृषभेला गुरु आहे, कुंभेला शनी आहे, मिथुनेला मंगळ आहे. अशा परिस्थितीमध्ये ती मुलगी इकडे पळून गेली आहे. मंगळावरनं शनीचं भ्रमण आहे. त्यानंतर ज्या पद्धतीनं ही गेली, म्हणजे कमी वयामध्ये ही मुलगी कणी गेली आहे, मग ही कणी का गेली तर त्याचं कारण आहे आणि ते कारण आपल्याला ह्या पत्रिकेमध्ये दिसतं. आणि हे दिसलेलं कारण ज्या वेळेला तुम्हाला समोर येतं त्यावेळेला सर्वसामान्य लोकांच्या पत्रिकेमध्ये आणि उच्चवर्गीय लोकांच्याही पत्रिकेमध्ये अशाच पद्धतीचे योग असतात. जी लोकं खूप मोठी इंटरनॅशनल लेवलला येणारी जी असतात त्यांच्यामध्ये ग्रहमान कणी काम करत नाही, तर त्या ठिकाणी स्थिर तारे काम करतात. कोणत्या तरी ग्रहाला स्थिर ताराकडे टच असतो, त्यांच्यामुळे त्यांची संपूर्ण जगामध्ये कीर्ती होते, मोठे होतात, त्यांच्या हातनं काहीतरी अघटित कार्य होतंय आणि त्यांचा बोलबाला होतोय. ह्या ठिकाणी देखील एक योग आहे आणि तो म्हणजे मिनेचा शुक्र. आता तुम्ही म्हणाल मिनेचा शुक्र हर्षल बरोबर आहे, त्यामुळं की या मुलीमध्ये की काही झालं का, तर नाही. मिनेचा शुक्र आणि हर्षल हे दोघांची युती असल्या कारणानं त्या मुलीमध्ये की नाही अट्रॅक्शन असणार आहे. पण अट्रॅक्शन जरी असलं तरी देखील की नाही पळून जाण्यासाठी योग जो आहे तो हर्षलमुळं आलेला नाही, हे लक्षात घ्या. हा योग जो आला आहे तो शुक्रामुळं आला आहे आणि च हा योग आहे पत्रिकेमध्ये. आणि जो योगने सांग आता चलित ग्रहमानाप्रमाणे बघायचा आहे, तो चलित ग्रहमानाप्रमाणे ज्या वेळेला मंगळावरून शनीचं भ्रमण चालू आहे, मंगळावरून म्हणजे हा अशुभ योग आहे ना, आणि कोणत्याही अशुभ घटना अशुभ वेळेला घडतात, त्या अशुभ वेळेला कणी घडलेली ही कणी घटना आहे की ज्या कारणानं ही मुलगी पळून गेलेली आहे.
जर का ही आता ही अंडरेज आहे, त्यामुळे ह्या मुलीला नाही काय होणार, ही मुलगी परत येणार, एक तर तिच्या वडिलांकडे येईल, नसेल तर तिला बालगृहामध्ये पाठवलं जाईल. दोन्ही पैकी काही काहीतरी होईल. कॉम्प्रोमाइज जर होऊन की नाही आलं तर इथं होईल. पोलीस केस होऊन जर की गेलं तर की नाही ती बालगृहामध्ये जाईल, बालसुधारगृहामध्ये. मग ते काही होऊ दे, पण ही मुलगी की नाही त्या मुलाकडनं परत येणार, त्या मुलालाही त्रास होणार आणि ह्या मुलीलाही त्रास होणार. आणि ह्या मुलीला पळून गेल्यामुळं काय होणार आहे, एक बट्टा लागणार लागला. म्हणजे जो बट्टा तिच्या आयुष्यामध्ये तो प्रत्येक वेळेला समोर येत राहणार आहे. मी प्रत्येक वेळेला एक गोष्ट बोलत असतोय, मिनेचा शुक्र हा खूप फसवा योग आहे. आणि हा फसवा योग एक तर तो त्या जातकाला एक अनितिमनानं चालण्याची ताकद देतो, अनितिमनानं चालतो. आणि एक तर दुसरा दुसऱ्या भागामध्ये ह्या मिने शुक्राला सेक्स्युअल लाईफ मिळत नाही. एकामध्ये एक खूप मिळतं, पण ते मिळालेलं सुख जे आहे हे क्षणभंगूर असतं. आणि दुसरं एका ह्याच्या एका पार्टमध्ये त्यांना सुख मिळत नाही आणि ते सुख मिळतच नाही, ते स्थिर राहतं. मग आता मी इथं सुख मिळतं म्हणजे सेक्शुअल लाईफ मिळतं, पण मी ते क्षणभंगूर आहे, ते फसव फसवा योग आहे असं म्हटलं. मग या ठिकाणी ह्या जातकाच्या आयुष्यामध्ये, मग तो स्त्री असू दे पुरुष असू दे, या जातकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे पार्टनर येतात, या व्यक्तींचं कॅरेक्टर चांगलं राहत नाही. मग जर काहींनी सेक्शुअल लाईफ घेतलं तरीसुद्धा यांनी की काय होत नाहीत, सॅटिस्फाय होत नाहीत. मग आता इतकी लोकं आल्यानंतर सॅटिस्फाय होत नाहीत असं जर की मी म्हटलं तर की लोकं म्हणणार की तुम्ही असं कसं म्हणता, ते तसंच आहे, ते तसंच आहे. त्याला सायकॉलॉजी आहे. आणि सायकॉलॉजी ही सेक्शुअल सायकॉलॉजीमध्ये तुम्ही ज्यावेळेला जाता त्यावेळेला की नाही मग त्याचं की नाही आपल्याला विश्लेषण मिळतं. मी तुम्हाला उदाहरण देत्या वेळी एकच उदाहरण देईन. कुठल्याही प्रॉस्टिट्यूटकडं म्हणजे जी धंदेवाली आहे तिच्याकडे गेल्यानंतर किंवा जिगेलोकडं गेल्यानंतर स्त्रीचं समाधान होत नाही तसं पुरुषाचंही समाधान होत नाही. तसाच हा इथं प्रकार येतोय आणि त्यामुळं काहीतरी गैरसमज करून घेऊ नका. तर या ठिकाणी मिनेचा शुक्र हा खूप विचित्र पद्धतीनं फळं देतोय. तो संसार सुख देत नाही. पुन्हा पुन्हा त्याच्या आयुष्यामध्ये जे पार्टनर असतात ते चेंज होतात आणि हे चेंज झालेले पार्टनर वाटतंय आपल्याला, बघ बघणाऱ्याला वाटतंय की खूप म्हणजे सुखी असेल, पण तसं असत नाही, हे लक्षात घ्या. ह्या मुलीच्या हातनं चूक झाली आहे, अगदी क्षुल्लक चूक झाली आहे म्हणणार काय नाही, क्षुल्लक चूक झालेली नाही आहे, तर ती खूप मोठी चूक झालेली आहे आणि तिच्या आयुष्याला एक टर्निंग पॉईंट मिळाला आहे. ज्योतिष वर्गानं ह्या पत्रिकेचा अभ्यास नाही करा. पत्रिका मी डिटेल्समध्ये दिलेली आहे, तारीख वेळ दिलेली आहे, नांदेडचा जन्म आहे. काय जर कोणाला काही शंका असेल काय असेल तर मला संपर्क साधा. धन्यवाद.